हॅलो फ्रेंड्स, तर आज मी चाललेली आहे शेवाळवाडीला. का? कारण माझ्या केसांची ट्रीटमेंट करायची आहे. सो आज मी आलेले आहे युअर्स प्राईड युनिसेक्स सलॉनमध्ये. आतमध्ये जाताच त्या मॅडमनी माझ्याकडून फॉर्म भरून घेतला आणि मी चेअरवर बसले आणि सरांनी माझ्या केसांची हालत बघून मला Neoflex protein hair treatment suggest केली आणि मीही लगेच हो बोलले, कारण माझे केस खूपच ड्राय ड्राय झाले होते आणि त्यामध्ये अजिबातच जीव नव्हता. मग पहिले तर त्यांनी माझ्या केसांना मस्तपैकी शॅम्पू केला आणि त्यानंतर हेअर वॉश करून घेतला. मग त्या मॅडमनी हेअर माझे सुकवून घेतले आणि मस्तपैकी केसांना प्रोडक्ट लावलं. प्रोडक्ट लावून फोर्टी फाय मिनिट्स वेट करायचं होतं, म्हणून मग मी तोपर्यंत माझे स्किन केअर करत होते. त्यांच्याकडे वॅक्सिंग, फेशियल, हायड्रा फेशियल हे सुद्धा होतं. मग मी तोपर्यंत वॅक्सिंग केलं आणि पुन्हा खाली आले आणि माझी ट्रीटमेंट कंटिन्यू केली. त्यानंतर ते माझ्या केसांना आयनिंग करत होते आणि मी ते बघून खूप घाबरले, कारण माझ्या केसांमधून असं धूर धूर निघत होता. मग मी त्यांना विचारलं, माझ्या केसांना काही होणार तर नाही ना? तर मी ते बोलले, मॅडम काही नाही, आपण जे केसांना प्रोडक्ट लावलं आहे ते ते असतं, त्याच्यामुळे त्याचं धूर येतो. मग मला थोडंसं बरं वाटलं आणि मग मला हेअर कट करायचे होते, म्हणून मी सरांना सांगितलं हेअर कट करा आणि फ्लिक्ससुद्धा कट करा. फ्लिक्स कट करत असताना मला एवढं वाईट वाटत होतं, कारण एवढे लांब केस कट केलेले आणि मी कधीच हेअर कट करत नाही, मी फर्स्ट टाईमच केला होता. सो पण ठीक आहे, कधीतरी चालतं. आणि हा आहे माझा फायनल लुक, कसा वाटतो आहे नक्की सांगा. आणि तुम्हालासुद्धा कोणती हेअर ट्रीटमेंट घ्यायची असेल तर तुम्हीसुद्धा युअर्स प्राईड सलॉनला नक्की भेट द्या, कारण त्यांची सर्व्हिस खूप छान आहे. प्लस ते आपल्या हेअरची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतात आणि त्यांचा स्टाफसुद्धा खूप चांगला आहे. सो तुम्हीसुद्धा एकदा नक्की तिथे भेट द्या. तो ट्रीटमेंट करत असताना मला जवळपास तीन ते चार तास लागले आणि मी दुपारी गेले होते, तर मला यायला लेट झालं खूप जास्त, म्हणून आम्ही जाता जाता जेवण वगैरे केलं आणि घरी आलो. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा.